आत्मलिंगाच्या नावाच्या गजरात पालखी सोहळा पार पडला. सेलिब्रिटींनी सुद्धा घेतला आत्मलिंगाचं दर्शन. शिराळा तालुक्यातील चिंचोली येथील आत्मलिंग देवाच्या यात्रेस महाशिवरात्रीपासून सुरुवात झालेली असून काल यात्रेचा मुख्य दिवस असल्याने ज्योतिर्लिंग देवाची आणि आनंदा व शंकर जाधव यांच्या मानाच्या पालखीबरोबरच बाळा आत्मा नवाळे पाटील माने जंगम खिरवडे येथील सर्व मानाच्या सासन काठ्यांची सवाद्याच्या गजरात मिरवणुकीने यात्रेची सुरुवात झाली. आत्मलिंगाच्या गजरात मोठ्या उत्साहात पालखी सोहळा साजरा करण्यात येतो आणि यावेळी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेल्या भाविक भक्तांनी मनोभावे आत्मलिंग देवाचे दर्शन घेतले. चिंचोली गावची भाची Bigg Boss fame Sonali Patil आणि मोरेवाडी गावचे सुपुत्र यशस्वी सिने निर्माते सुनील भोसले या सेलिब्रिटींनी खास आत्मलिंग देवाच्या यात्रेसाठी आले होते. त्यांनी देवाचे दर्शन घेतले. यात्रेकरूंनी सोनाली पाटील सोबत सेल्फी काढण्याचा आनंद घेतला. पालखीचा छबिना निघाला आणि चिंचोली ग्रामस्थांच्या वतीनं आलेल्या सर्व भक्तांना खिरीच्या महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
नमस्ते, मी सोनाली पाटील आणि आज मी आहे मुक्काम पोस्ट चिंचोली या ठिकाणी, जे तालुका शिराळा आणि जिल्हा SANGLI येथे येतं. हे माझं आजोळ आहे, त्यामुळे मी लहानपणापासून इकडे बऱ्याचदा या मंदिरामध्ये आले आहे. ते म्हणजे महाशिवरात्रीचं असलेलं आत्मलिंग मंदिर आणि महाशिवरात्री निमित्त मी इकडे आले. तर ह्याचं खूप मोठं महात्म्य आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्या कृपादृष्टीनेच मी आज इथंपर्यंत जे काही दिसत आहे तुम्हाला ते त्याच्या कृपाआशीर्वादाने आहे. तर तुम्ही प्लीज, इतकं सुंदर मंदिर केलेलं आहे, पुरातन प्राचीन मंदिर आहे, मला खूप छान वाटतंय आणि तुम्हालाही सगळ्यांना शुभ आशीर्वाद मिळू देत या आत्मलिंगाचे आणि नक्कीच भेटीला इकडे या चिंचोलीला. Thank you.
मी सुनील भोसले, निर्माता. यापूर्वी मी रात्रीच खेळ चाले, अगबाई सासूबाई, माझी तुझी रेशीमगाठ, आत्ता आमची सिरियल सुरू आहे लक्ष्मी निवास, झी मराठीवर रात्री 8 ते 9 वाजता. माझं गाव मोरेवाडी. आत्ता मी उभा आहे आत्मलिंग देवस्थान, चिंचोली, तालुका शिराळा, जिल्हा SANGLI येथे. हे माझं गावच आहे आणि खूप लहानपणापासून मी या मंदिरात भेट देत असतो, दर्शनासाठी येत असतो. आणि ह्या मंदिराचं आत्ता जीर्णोद्धार झालेला आहे गेल्या 2 वर्षापूर्वी आणि खूप छान रीतीने मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आणि ह्या दर्शनाचा लाभ महाशिवरात्रीला सगळ्या भाविकांनी या भागातला घेतलेला आहे. तुम्हीही सगळ्यांनी या मंदिराच्या दर्शनासाठी, आत्मलिंग देवस्थानच्या दर्शनासाठी या आणि प्रसादाचा लाभ घ्यावा. आणि ह्या मंदिरातून आम्हाला खूप सारं यश मिळालेलं आहे त्यांची भक्ती करून. तुम्हीही या देवाचं दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घ्यावा.
Bureau report, SBN Marathi, Shirala.